Hello friends, welcome to AakankshaSwayampakghar. आज आपण बनवणार आहोत JwarichiBhakri. हो, तर सगळ्यात पहिल्यांदा ज्वारीचं पीठ घ्यायचं, ज्याला छान पद्धतीने पाण्याने अगदी मऊशार अशा पद्धतीने मळून घ्यायचं. म्हणजे आपला हाताचा जो खालचा भाग असतो ना, त्याने त्याला दाबून असं व्यवस्थित एकसारखं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. जोपर्यंत ते पीठ लवचिक होत नाही तोपर्यंत त्याला मळायचं. आणि मग त्याचा असा गोल गोळा करायचा. ताटामध्ये थोडंसं पीठ परत चाळणीने घ्यायचं, म्हणजे ते सारखं स्प्रेड होतं. आणि त्यावरती आपल्या उजव्या हाताचा वापर करून डाव्या हाताने त्याला आकार देत गोल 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 भाकरी थापायची. आणि एकदा का आपल्याला हवी तेवढी साईज आपल्याला मिळाली की मग दोन्ही हाताच्या सहाय्यानं त्या भाकरीला अलगद उचलायचं आणि तव्यावरती अलगद सोडायचं. नंतर मग उजव्या हाताने पाणी घेऊन त्या भाकरीच्या वरच्या भागावरती बरोबर असं स्प्रेड करायचं. त्यानंतर जोपर्यंत भाकरीचा वरचा भाग थोडा कोरडा होत नाही तोपर्यंत काहीही करायचं नाही. त्यानंतर अलगद उलथण्याच्या सहाय्यानं भाकरीला पलथायचं. मग 1 मिनटं थोडंसं तिकडून सुद्धा भाजू द्यायची भाकरी आणि मग तवा काढून घ्यायचा आणि गॅसवरती शेकायचं. दमाने पण भाजू शकतो. आणि मग शेकणं झालं की मिळते आपल्याला एकदम टम्म अशी फुगलेली, गॅसवर बनवलेली पण चुलीसारखी चव असलेली भाकरी. मग मस्तपैकी आपण आपला जे कोणती भाजी केली त्यासोबत एन्जॉय करू शकतो. आणि like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.